मग मामांनी भरपूर काही मेंढ्या केल्या आणि त्यावेळेस मामांकडे दोनशे ते तीनशे मेंढ्या झाल्या बरं. आणि आपल्या भागामध्ये कसा पाऊस पडला तसा पाऊस तिकडं झाला, भरपूर पाऊस झाला आणि मेंढ्याच्या पोटाला पाणी लागायला लागलं. आता अवघड परिस्थिती झाली. मामा म्हणले आता आपण मेंढरं घेऊन सगळे कर्नाटकला जाऊ. कर्नाटकसाठी निघाले. जाता जाता त्यांना घटप्रभा नावाची नदी लागली. महाराज इतकं नदी तुडुंब भरलेली होती, खूप पाणी आलेलं होतं. आणि आता मामाला मोठा प्रश्न पडला की आता या नदीमधून मेंढ्या कशा न्यायच्या. तिथे एक नावडे होता आणि त्या नावाड्याला आवाज दिला, ए नावाड्या इकडे. तो आला, काय एवढे मेंढरं आहेत ना, एवढं आम्हाला नदीच्या पलीकडे नेऊन सोड. तो म्हटला बरं ठीक आहे. पण तो म्हटला मामा तुम्हाला लहान मेंढीचे चारणे द्यावं लागतील आणि मोठाल्या मेंढ्याचे मोठ्या मेंढीचे तुम्हाला आठाणे द्यावं लागतील. मामा म्हटले बरं ठीक आहे. मामाने पैसे ठरवले, पाच पाच दहा दहा मेंढ्या त्या नावेमध्ये टाकायचा आणि नेऊन सोडायचा. महाराज तिसऱ्या ते चौथ्या चक्रीला त्या नावड्याच्या डोक्यामध्ये काहीतरी पाप आलं आणि त्या नावड्याने मेंढरं खाली सोडून दिली. मामाने हे पाहिलं, मामाला सगळं कळतं बरं. मामाने हे पाहिलं पण मामा फक्त मजा पाहत होते. आता मला सांगा, मेंढराला पाण्यात सोडल्याच्या नंतर शिकावं लागतं का पवायचं? ते ऑटोमॅटिक पोहतेत महाराज. मेंढरं पोहू लागले आणि तो नावडे नदीच्या कडेला जाऊन पोहोचला. एकटा जर नावडे नावेमध्ये असला ना तो खाली उतरत असतो आणि अशी नाव हाताने ओढत असतो आणि तशी नाव ओढू लागला. ओढता ओढता मामाने इकडून नुसती हवा फुकली तर त्याचा असा हात चेंगारला ना, तो मोठ्यानं बोंबलू लागला, अहो धावा वाचवा, माझा हात चेंगारलाय. त्यावेळेस मामांसोबत जो सेवक होता ना तो सांगू लागला, अहो मामा तो पहा ना, तो ओरडतो, त्याचा हात चेंगारलाय. त्यावेळेस मामा म्हणले, हात चेंगारला नाही, मुद्दाम चेंगरेलाय. का का चेंगरेलाय? तू पाहिलं नाही का त्याने आपले मेंढरं खाली सोडून दिले होते म्हणून. तो म्हटला बरोबर आहे मामा. मग तो म्हटला मामा आपण याच्या कशाला नादी लागलो, अहो तुम्हीच रस्ता करा की. मामा म्हटले अरे लाका हे तर माझ्या डोक्यातच नाही. मामाने काय केलं, बटव्यातून असा भंडारा काढला आणि त्या घटप्रभा नावाच्या नदीमध्ये टाकला. भगवान परमात्म्यानं जशी यमुनामाईमध्ये करंगळी बुडवली होती ना, भगवान परमात्म्याला जशी यमुनामाईनं रस्ता दिला होता ना जाण्यासाठी, या घटप्रभा नावाच्या नदीमध्ये भंडारा टाकल्याबरोबर इकडचं पाणी इकडे जाऊ लागलं, इकडचं पाणी इकडे जाऊ लागलं आणि सगळ्या मेंढ्या आणि मामा नदी पार करून गेले. मला मुद्दा एवढाच सांगायचा आहे महाराज, त्या भंडाऱ्याची काय ताकद आहे हो.